नमस्कार, मी डी डी बनसोडे आणि आपण ऐकत आहात सक्रिय बुलेटिन. राज्याचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी तर उपमुख्यमंत्री म्हणून अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांनी घेतली शपथ. केज शहरात आढळला अनोळखी पुरुषाचा मृतदेह, चार महिन्यातील तिसरी घटना. माजलगावच्या विशाल काळे या तरुणाने धारूरच्या घाटात केली आत्महत्या, कारण अस्पष्ट. खासदार रजनीताई पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त शुभेच्छांचा वर्षाव. देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतल्यानंतर बीड जिल्ह्यात भाजपाकडून जल्लोष. चना आणि मसूर डाळ स्वस्तात उपलब्ध करून देण्याची केंद्र सरकारची घोषणा. भाजी खरेदी करून घराकडे निघालेल्या इंजिनियरला लुटले, बीड शहरातील घटना. केज शहरातील पथदिवे एक महिन्यातच होत आहेत नादुरुस्त. केज शहरात दिव्यांग दिनानिमित्त डॉक्टर शिवाजी ठोंबरे यांनी केले गुड टच आणि बॅड टचबद्दल मार्गदर्शन. केज तालुक्यातील नांदूरघाट आणि चिंचोलीमाळी सर्कलमध्ये पाणी गुणवत्ता नियंत्रण समितीकडून तपासणी. नमस्कार.